त्यावेळेला हिंदी सक्तीची त्यांनी केली. माननीय उद्धवजी मुख्यमंत्री असताना हिंदी सक्तीची त्यांनी केली आणि त्यानंतर आता ते मोर्चे काढतायत. महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, मुंबई महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांना फक्त आता कुठे बेस राहिलेला नाही, त्यांचा कुठे एक मतदार वर्ग शिल्लक राहिलेला नाही. माझा त्यांना असा प्रश्न आहे की 25 वर्ष झाले महापालिका त्यांच्याकडे होती, या 25 वर्षामध्ये त्यांनी मराठी मुलांसाठी काय केलं, मराठी माणसांसाठी काय केलं? आपल्याकडे एक म्हण आहे, चोराच्या उलट्या बोंबा, ही तंतोतंत मांडणं उबाठाला लागू पडते. खरं म्हणजे त्यांच्याच काळामध्ये 2020 मध्ये हा विषय या ठिकाणी आला. विषय त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनीच त्याच्यावर समिती नेमली. समितीमध्ये डॉक्टर माशेलकर हे त्या समितीचे अध्यक्ष होते आणि त्यानंतर 18 सदस्यांच्या समितीने या ठिकाणी निर्णय केला. आपला अहवाल जो आहे तो उद्धवजींना सोपवला. त्यावेळेला ते मुख्यमंत्री होते. त्यानंतर त्यांनी कॅबिनेटवर तो आणला, कॅबिनेटवर त्याला मंजुरी दिली. त्यानंतर पुन्हा पुढच्या मिटिंगला म्हणजे मिनिट्स मंजूर करण्यासाठी आला, त्यालाही मंजुरी त्यांनी दिली. आणि या सगळ्या गोष्टींवर त्यांच्या सह्या आहेत. हा जो घटनाक्रम मी सांगितला त्या सगळ्या याच्यावर हा एक कागदोपत्री आहे, त्यांनी सह्या केलेल्या आहेत. आणि त्यावेळेला त्यांनी कधी वाचलं नाही, त्यांनी बघितलं नाही का बघून त्यांना तेच करायचं होतं. त्यावेळेला हिंदी सक्तीची त्यांनी केली. माननीय उद्धवजी मुख्यमंत्री असताना हिंदी सक्तीची त्यांनी केली आणि त्यानंतर आता ते मोर्चे काढतायत. मला वाटतं फक्त राजकारण, महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, मुंबई महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांना फक्त आता कुठे बेस राहिलेला नाही, त्यांचा कुठे एक मतदार वर्ग शिल्लक राहिलेला नाही आणि म्हणून हा त्यांचा उपक्रम या ठिकाणी चाललेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांनी कागदोपत्री आम्हाला सांगावं, आम्हाला दाखवावं. मी सगळे कागदपत्र काढून आणलेले आहेत, त्या कागदपत्रावर सगळ्या ठिकाणी त्यांच्या सह्या आहेत, तारखेवाईज सह्या आहेत. त्यावेळेला तर त्यांनी हिंदी सक्तीची केलेली होती. उलट त्यानंतर GR काढायची वेळ आमची ज्या ठिकाणी आली त्यावेळेला माननीय देवेंद्रजींनी हिंदी भाषा ही ऑप्शनल केली, ऐच्छिक केलेली आहे. पण मला असं वाटतं की मग आपण खरं बोललं पाहिजे. 2.5 वर्षाच्या काळामध्ये आपण 2.5 महिने सुद्धा मंत्रालयामध्ये आले नाहीत, विधान भवनामध्ये कधी आले नाहीत. मला वाटतं आपल्याला ते माहीत आहे की नाही आपण कशावर सह्या केल्या नाही, केल्यात की नाहीत म्हणून ती सुद्धा माहिती आपल्याला आहे का? मला हा प्रश्न त्यांना आहे. आणि म्हणून मला वाटतं की आता आपण जे केलेलं, मी असं म्हणेल की ते पापच असो, आणि त्यावेळेला हिंदू त्यांनी सक्तीचीच केलेली होती. आम्ही सक्तीची केलेली नाही, देवेंद्रजी काढून टाकली, ती ऑप्शनल केलेली आहे, ऐच्छिक केलेली आहे. आणि तरी पण आता निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून फक्त त्यांचा हा कार्यक्रम या ठिकाणी चाललेला आहे. पण मराठी माणूस या गोष्टींना बळी पडणार नाही, या भूलथापांना बळी पडणार नाही.
एक गोष्ट समजत नाहीये गिरीश भाऊ या सगळ्या विषयात.
त्यानंतरही माझा त्यांना असा प्रश्न आहे की 25 वर्ष झाले महापालिका त्यांच्याकडे होती, या 25 वर्षामध्ये त्यांनी मराठी मुलांसाठी काय केलं, मराठी माणसांसाठी काय केलं? 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते, त्यांनी मराठी माणसासाठी काय केलं हे तरी सांगावं ना.
इंग्रजी माध्यमाच्या शाळांना प्रायोरिटी दिली, मराठी शाळा ज्या मुंबईमधल्या होत्या त्या त्यांनी त्या ठिकाणी बंद पाडल्यात. आपण काय केलं मराठी माणसांसाठी? आणि आता मुद्दा म्हणून आपला सगळा हा कार्यक्रम चाललेला आहे.
बीजेपी आक्रमक रणनीती आखते, दूरचा विचार करून असं म्हणतात किंवा असा अनुभव सुद्धा आहे. आता याच वेळेस अधिवेशनाच्या तोंडावर, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या तोंडावर हा मुद्दा आला. दोघं ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली की भाजपचीच रणनीती होती का?
नाही, आमची कुठली रणनीती नाही, कोणी एकत्र यावं कोणी वेगळं राहावं, आमची कसली रणनीती असेल. पण मला वाटतं की हे धोरण हे राष्ट्रीय शिक्षण धोरण आहे, हे त्रिसूत्री शिक्षण पद्धतीचं, आणि त्यानुसार त्या मागच्या काळामध्ये सगळे निर्णय झालेले आहेत. तेच निर्णयाचा फक्त GR काढायचा होता, पण तोही दुरुस्त करून हिंदी भाषा सक्तीची न करता ऐच्छिक करून ज्याला जी भाषा घ्यायची त्याने ती घेऊ शकतात असं करून देवेंद्रजींनी हा GR काढलेला आहे. पण आता फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवायच्या, आपला कोणी आता मतदार वर्ग शिल्लक राहिलेला नाही आणि म्हणून त्यासाठी हा केविलवाणा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे.
जनसुरक्षा विधेयकाला देखील आता उद्धव ठाकरे विरोध करताना पाहायला मिळत आहेत.
दोघेही भाऊ एकत्र येऊ नये,
जनसुरक्षा विधेयक जे आज येऊ घातलेलं आहे त्याला सुद्धा उद्धव ठाकरे विरोध करताना पाहायला मिळतात. डाव्या संघटनेच्या भेटीसाठी आज आझाद मैदानात
मला कळत नाही, ज्या आता या समितीमध्ये त्यांच्या पक्षातले लोक आहेत ना, स्वतः जयंत पाटील सुद्धा आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष या समितीमध्ये आहेत, मग त्यावेळेला बोलायचं नाही, म्हणजे एकदा सत्तेत असलं की वेगळं बोलायचं, विरोधात गेलं की वेगळं बोलायचं. हीच रणनीती मला वाटतं, हीच नीती उद्धवजींची पण आहे, राष्ट्रवादी काँग्रेसची मला त्या ठिकाणी दिसते. म्हणजे तुम्ही ज्या समिती विरोधात त्यावेळेला तिथे बोलला नाहीत आणि आता तिथे ग्राउंडवर जाऊन त्यांना भेटी देत आहेत, विरोध दर्शवत आहेत. मला वाटतं या दोन्ही बाजूनी तबलाही ठोकायचा आणि डग्गाही ठोकायचा हा कार्यक्रम यांचा चाललेला आहे.
दोघे भावांनी एकत्र येऊ नये असं काही नेत्यांचं म्हणणं आहे, असंही उद्धव ठाकरे म्हणाले.
नाही, ते त्यांना माहीत, त्यांनी एकत्र यावं का नाही कोणाला वाटतं त्यांना माहीत.
तर
आता त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी एकत्र यावं का वेगळं लढावं म्हणून, का वेगळं राहावं म्हणून.
एक नंदुरबार मधला
अधिवेशनाच्या पासेसवरनं पुन्हा एकदा अशोक स्तंभ हा इकडनं काढण्यात आलेला आहे. काय नेमकं त्यामागचं कारण आहे, काय कळू शकेल का?
नाही, मला या बाबतीत कुठलीही माहिती नाही. आपण पहिल्यांदा ऐकतोय.
कारण मागच्या अधिवेशनातला जो अशोक स्तंभ होता तो आता या अधिवेशनाच्या ह्याच्यातला अशोक स्तंभ प्रत्येक पासेसवरचा नाहीये.
नाही सर, आमच्या पासेस वर पण नाही. हिवाळी अधिवेशनला पण नव्हता आणि आता पण
त्यामागचं काय कारण कळू शकेल का? हिवाळी अधिवेशनला होता, अर्थसंकल्पीय अधिवेशन होता.
ठीक आहे, पण याच्यावर काही ह्या साध्या एंट्री पास आहेत, मला वाटतं याच्यावर अशोक स्तंभास त्याची आवश्यकता नाही, कारण हा कुठेही फेकला जातो, पायदळी येतो, त्याची विटंबना होते.
गेले
विरोधक म्हणते कुठेतरी अशाच पद्धतीने
मला वाटतं याची काही गरज नाही.
कित्येक वर्ष अशोक स्तंभ होता सर.
संविधानात देखील अशाच पद्धतीने
नाही नाही, विरोधकांना मला कळतं, त्यांना सगळ्या ठिकाणी राजकारणच करायचं आहे. आता या पासेस असा कागद आहे, हा कोणी काम झालं की फेकून देतो, तो पायाखाली येईल. अशोक चक्र आमच्यासाठी फार म्हणजे महत्वाचं चिन्ह आहे ते, आणि म्हणून आम्ही त्यांना पायदळी तोडणार आहात का? आणि म्हणून त्या संदर्भामध्ये निर्णय घेतला गेला असेल असं मला वाटतं. पण ते मला वाटतं ते झालं ते योग्यच आहे, मी हेही सांगेन.
गेली कित्येक वर्ष तर अशोक स्तंभ राहत होता ना सर.
उगाच कागदावर देणारे हजारो कागद वाटाल तुम्ही पायदळ येतील, हे काही योग्य नाही.
भाऊ, नंदुरबार मधला एक महत्वाचा प्रश्न होता.
याचं डुप्लिकेट बनवली जाऊ.
नंदुरबार जिल्ह्यातला एक महत्वाचा प्रश्न होता. जवळपास 400 वस्ती असलेली एक गाव आहे, तिथून 20 विद्यार्थी झाडाच्या फांदीवरून पूल म्हणून वापर करून 20 फूट जी खोल दरी आहे त्याच्यावरून प्रवास करतायत, 400 ग्रामस्थ प्रवास करतायत.
नाही, असं असेल निश्चित त्या बाबतीमध्ये माहिती घेऊन दखल घेतो.
त्याची दखल घेतली जाईल.
मी आत्ताच जिल्हाधिकाऱ्यांशी बोलतो आणि त्या संदर्भामध्ये तात्काळ काय कारवाई करता येईल ते करतो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले त्यांना चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.